नमस्कार. सर्वप्रथम मी सर्वांना शौर्य दिनानिमित्त सर्व शूरवीरांना अभिवादन करते. सर्वांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मी मृणाल बापूसाहेब कांबळे, प्रभाग क्रमांक बावीस, काशेवाडी डायस प्लॉट, अनुसूचित जाती महिला अ गट इथून भा भारतीय जनता पक्ष आणि तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाकडून अधिकृत उमेदवार आहे. आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फड फडणवीस तसेच आपले आठवलेजी यांना माझं आभार त्यांना, तसेच आपले खासदार, पुण्याचे लाडके खासदार मुरली अण्णा मोहोळ, पुणे आमचे सगळ्यांचे लाडके आमदार सुनील भाऊ कांबळे, हेमंत भाऊ रासने आणि माधुरीताई मिसाळ यांना सगळ्यांना या सगळ्यांना मी आभार मानते की त्यांनी मला संधी दिली निवडणूक लढवण्यासाठी. या सगळ्यांचे मी मनस्पूर्वक आभार मानते. शहर अध्यक्ष धीरजजी घाटे आणि गणेश भाऊ बीडकर यांना सगळ्यांना मी आभार मानते.